नमस्कार, लोकसभेचा आखाडा या विशेष कार्यक्रमात मी गुरुनाथ तुमचं स्वागत करतो. गेल्या 2 दिवसापासून सातारामध्ये उदयनराजे समर्थकांमध्ये तीव्र नाराजी असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
साहेब, सध्या आता तिकीट वाटपाचा जो काही घोष चालू आहे, नाराज आहेत लोक.
काय सांगू, माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे, बाकीचे तिकीटाचं माहीत नाही.
लोकसभेच्या उमेदवारीच्या तिकिटासंदर्भात महायुतीमध्ये अद्यापही कोणताही निर्णय झाला नाही.
त्यांनी सांगितलं, भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे यादीत नाव हे पहिल्याच यादीत महाराजांचं नाव यायला पाहिजे होतं.
छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत उदयन महाराज यांना पहिल्या टप्प्यात सुद्धा उमेदवारी डिक्लेअर केली जात नाही, दुसऱ्या टप्प्यात उमेदवारी डिक्लेअर केली.
आणि मला एक सांगा, आज जेवढ्या साताऱ्यात सभा झाल्या बीजेपीकडनं, त्या बीजेपी मध्ये महाराजांचं स्पष्ट नाव का घेत नाहीये?
छत्रपती उदयनराजे भोसले यांची जी उमेदवारी आहे पहिल्या यादी द्यायला पाहिजे.
जो निगेटिव्ह मुद्दा आहे तो पोहोचवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं स्वतःचे बगलबच्चे आजूबाजूला बसवून या ठिकाणी महाराजांना पहिल्यापासून फितुरी करून या ठिकाणी तिकीट न मिळवण्यासाठी या पक्षातील कार्यकारी जिल्हा कार्यकारिणीतूनच प्रयत्न झालेला आहे. हे ठाम या ठिकाणी महाराजांचा एक सच्चा मावळा म्हणून या ठिकाणी माझा आरोप आहे. हा खोडून दाखवा जिल्हाध्यक्ष असतील किंवा कोर कमिटी कोण असेल त्याला.
पिक्चरचं आहे, बसचं आहे, बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्रीमॅच्युअर स्टेज आहे. आणखी आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले, सीट वाटतात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेचं असेल, बीजेपी असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांचे जे त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते तर असते, त्यात काय चुकीचं नाही आहे. जे काय ठरलं त्यावेळेस बघू.
पुढचा काय निर्णय असू शकेल तुमचा?
एवढंच सांगेन, मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच?
सांगितलं की संन्यास घेणार नाही त्याचं आलं नसेल.
लोकसभेच्या उमेदवारीच्या तिकिटासंदर्भात महायुतीमध्ये अद्यापही कोणताही निर्णय झाला नाही, लवकरच तो होईल, त्यानंतर मी बोलेन असं उदयनराजे एका बाजूला स्पष्ट करतात, तर दुसऱ्या बाजूला मी राजकीय संन्यास घेतला नसल्याचं देखील जाहीर केलं आहे. एकूणच उदयनराजेंच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं आहे.